शिराळ्याच्या सिमरनने पटकावले राष्ट्रपतींचे सुवर्णपदक सर्वसाधारण कौशल्यासाठी मिळाले राष्ट्रपतींचे सुवर्णपदक सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील सिमरन हिदायत घाशी या मुलीला सर्वसाधारण कौशल्यासाठी राष्ट्रपतींचे सुवर्ण पदक प्राप्त झाले अशा प्रकारचे सुवर्णपदक मिळवणारी सिमरन ही सांगली जिल्ह्यातील पहिली महिला आहे वडिलांचे छत्र हरवल्यानंतर आईच्या मार्गदर्शनाखाली सिमरन हिने जिद्दीने आणि मेहनतीने आपले काम सुरू ठेवले यामध्ये सामाजिक क्षेत्राबरोबर तिने एन सी सी एन एस एस यासह अनेक विधी विविध क्षेत्रात आपल्या कामाची छबी निर्माण केली विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अशा गुणवंतांना राष्ट्रपतींकडून विशेष पदक देऊन सन्मानित केले जाते यासाठी साई सिमरन हिने सप्टेंबर महिन्यात आपल्या कार्याची फाईल पाठवली होती याची छाननी होऊन प्रत्यक्ष मुलाखतीनंतर साई सिमरन ही राष्ट्रपती पदकाची मानकरी ठरली आहे नुकत्याच शिवाजी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभावेळी कुलगुरूंच्या हस्ते साई सिमरन घाशी हिला राष्ट्रपतींचे सुवर्णपदक देऊन गौरवण्यात आले एका सर्वसामान्य घरातील मुलीने आपल्या आईला आपलं गुरुमानत केलेली मेहनत आणि काम यामुळेच ती राष्ट्रपती पदकाची मानकरी ठरू शकली याबद्दल साई सिमरन हिचे सांगलीत पालकमंत्री सुरेश खाडे खासदार संजय पाटील जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला उच्च शिक्षित असणाऱ्या साई सिमरन हिला आता जनसंपर्क सेवेत काम करण्याची इच्छा असून त्या दृष्टीने तिने मास कम्युनिकेशन जर्नालिझम क्षेत्रात आपले शिक्षण सुरू केले आहे नमस्कार माझं नाव साई सिमरन हिरायत घाशी मी शिराळा इथं राहते आणि मला अठरा डिसेंबरला राष्ट्रपती सुवर्णपदक मिळालेलं आहे त्याचा मला खरंच खूप आनंद होतो आहे कारण हे पदक मिळवणं खूपच मोठा मान आहे आणि याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते तर हे पदक मिळवण्यासाठी बरेच क्रायटेरियाज असतात जसे की तुमचं अकॅडमिक स्पोर्ट एन सी सी एन एस एस शो सोशल वर्क रिसर्च वर्क फाईन आर्ट आणि लोकेशन डिबेटिंग ओवरऑल तुम्ही सगळ्यामध्ये ऑलराऊंडर असावं लागतो तुमचं सगळ्या म्हणजे कुठलीही फील्ड असो हो। त्याच्यामध्ये हातखंड असावा लागतो आणि त्यानंतर तुम्ही राष्ट्रपती पदकासाठी अप्लाय करू शकता त्यानंतर ते त्याची निवड होते स्क्रुटिनिटी कमिटी असते आणि त्यातून जी दहा विद्यार्थ्यांची पाच विद्यार्थ्यांची निवड होते आणि त्या त्यापैकी काही जणांना मग इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं आणि त्याच्यानंतर त्याची निवड केली जाते राष्ट्रपती सुवर्णपदकासाठी सण एक चौऱ्याण्णव पंच्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासून पासून भारताचं राष्ट्रपती सुवर्णपदक दिलं जाते सुवर्णपदकासाठी बरेच नामांकन अर्ज आलेले असतात आणि त्याच्यामध्ये मी ऑलरेडी सांगितले की बरेच क्रायटेरियाज असतात त्यामध्ये माझं होतं की सोशल वर्क होतं स्पोर्ट्स एन सी सी एन एस एस हे सगळे क्रायटेरिया इम्पॉर्टंट असतात आणि फक्त एक कोणतं तरी असं धरून नाही की एक विषय किंवा तुम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग आहात किंवा फक्त स्पोर्ट्समध्ये आहात इतकं सफिशियंट नाही तुम्ही सगळीकडेच असलं पाहिजे आणि त्याची तुम्ही फाईल तयार करावी लागते त्याचे दोन दोनशे मार्काचा तो क्रायटेरिया असतो आणि त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी तुमची निवड होत असते Right. मी ही फाईल दोन महिन्यांपूर्वी दिली होती म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या आसपास हां या दरम्यान दिलेली आणि त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी अठरा तारखेला जे कॉन्व्होकेशन झालं त्याच्या आधी पंधरा तारखेला माझा इंटरव्ह्यू झाला आणि सकाळी मी मॉर्निंगला इंटरव्ह्यू दिला आणि संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्सला माननीय कुलगुरू महोदयांनी माझं नाव अनाऊन्स केलं या पदकासाठी काय वाटतं खरंच खूप आनंद होतो आहे कारण सगळीकडे की साई सिमरन हिदायत घाशी बत्तीस शिराळा सांगली जिल्हा मग ते कुठेतरी आहे की मी माझ्या जिल्ह्याचं सुद्धा नाव मोठं केलेलं आहे आणि खरंच खरंच खूप आनंद होतो आहे कारण हा अगदी सहज सा साधं सोपं असं नाही आहे कारण संघर्ष तर आहेच माझा यामागे माझ्या फॅमिलीचा संघर्ष आहे आणि मी आठवीत असताना माझे वडील गेले आणि माझ्या आईवर सगळं होतं तर आईने तर मला खूप खूप सपोर्ट केला आहे माझ्या जीवनाची ती शिल्पकार आहे असं मी म्हणेन आणि खरंच खूप छान वाटतंय माझ्या घरी आता माझा लहान भाऊ मोठा भाऊ आई आणि मी असं आमचं कुटुंब आहे पण ज्यावेळी मी दहावीला होते दहावीमध्ये मी फर्स्ट आले प्रथम क्रमांकाने पास झाले आणि त्यावेळी माझ्या आईने माझ्या नातेवाईकांना फोन केला हे सांगण्यासाठी की बाई माझी मुलगी पहिली आली आहे असं तर त्यांची प्रतिक्रिया अशा होत्या की कुठे शिकवत बसली असतो तुझी ताकद आहे का आणि ती पुढं जाऊन काय करणार लग्नच करून टाक जा ना तिचं काय शिकवून काय करणार आहेस असं लिटरली फोनवरती म्हणजे त्यांनी फोन केला हे सांगण्यासाठी आनंद वार्ता आणि तिला तसे रिप्लाय झाले मग असंच दहावी झालं बारावी प्रत्येक ठिकाणी असं संघर्ष तर करावं लागलेलंच ला आहे मला आणि मी आ, स्पेशली असं कम्युनिटीबद्दल नाही बट मी एक कॉमेडियन फॅमिलीमधून येते आणि तिथं तरी रिस्ट्रिक्शन्स खूप असतात आणि त्या बंधनांना जुगारून कुठेतरी माझ्या आईने मला सपोर्ट केला आणि मी इथंपर्यंत पोहोचू शकले मी कासीगाव शिक्षण संस्थेत शिकले तर त्यांनी देखील माझ्यातलं स्पार्क ओळखला आणि त्यांनी मला खरंच सपोर्ट केला की तुझ्यात पोटेन्शियल आहे तर तू करू शकतेस तर या बेसिसवर आणि मी सध्या तरी मास कम्युनिकेशन करते युनिवर्सिटीमध्ये आणि त्याचबरोबर माझं डाएट न्यूट्रिशनमध्ये यूजी पी जी झालेलं आहे तर पी जी सुरू आहे तर माझे भविष्यात मला पी आर सेक्टरमध्ये काम करण्याची इच्छा आहे पब्लिक रिलेशन मग ते गव्हर्मेंट असेल किंवा मेडिकल असेल तर मला त्यामध्ये काम करण्याची इच्छा बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली